जळगावमधल्या लखपती दिदी संमेलनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकत्याच लखपती झालेल्या ११ लाख लखपती दिदींचा प्रमाणपत्र देऊन गौरव केला. बचत गटांसाठी २,५०० कोटी रुपयांचा फिरता निधी देखील पंतप्रधानांनी जारी केला. त्याचा लाभ ४,०३,००० बचत गटातल्या सुमारे ४८ लाख सदस्यांना होणार आहे. याशिवाय पंतप्रधानांच्या हस्ते ५,००० कोटी रुपयांचं बँक कर्ज देखील बचत गटांना वितरित करण्यात आलं. त्याचा लाभ २,३५,००० बचत गटातल्या २५,०८,००० सदस्यांना होणार आहे. या कार्यक्रमात लखपती दिदींनी पंतप्रधानांना भेटवस्तू देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यापूर्वी पंतप्रधानांनी निवडक लखपती दिदींशी संवाद साधला. जळगावात दाखल होताच पंतप्रधानांचं पारंपरिक स्वागत करण्यात आलं.